ही आहे ग्रामपंचायत अडसूळची इमारत. अडसूळ या गावात सुरुवातीला पेवर्स बसवलेले आहेत तर कुठे काँक्रिटीकरण केलेले असून गावामध्ये सांडपाण्याची व्यवस्था सुद्धा योग्य प्रकारे आहे. दोन ते तीन वर्षा अगोदर गावामध्ये सौर ऊर्जेचे लाईट्स लावण्यात आले होते. पण पंधरा मार्च रोजी ते लाईट बॅटरी अभावी बंद आहेत. लागलेल्या बॅटरी कुठे गेल्या हे माहिती नाही. ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक नेहमी येत नाही त्यामुळे शक्यतोवर ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूपच असते. गावातील लोकांनी एकत्र येऊन हनुमान मंदिराची स्थापना सुद्धा केलेली आहे असं दिसतं. या ग्रामपंचायतीत एकूण सात सदस्य आहेत. त्यापैकी चार सत्ताधारी आणि तीन विरोधक. ग्रामसेवकांचे वार ठरलेले आहेत. तरी सुद्धा ग्रामसेवक फक्त मीटिंग करता येतात आणि तेही महिन्यातून एखाद्या वेळेस असं गावातील नागरिक सांगतात. शासकीय सामानांची निगा राखण्याचे काम सरपंच आणि ग्रामसेवकाचे असते. शाळा आहे त्यात योग्य सुविधा दिसून आल्या. एकंदरीत विकास कामे सुरू आहेत. पण सर्वात मोठा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पिण्याचे पाणी याबद्दल विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींनी गावकऱ्यांसोबत बसून जेव्हा चर्चा केली तर पहा गावकरी काय बोलले.
मागील पन्नास वर्षापासून विकासाची जी गती होती ती अतिशय कासवासारखी होती. पण मागील दोन वर्षापासून या गावामध्ये विकास कामांना सुरुवात झाली असून गावामध्ये प्रत्येक घरोघरी शौचालय आहेत नाल्या निघालेल्या आहेत आरोग्य केंद्र आहेत अंगणवाडी केंद्र आहे शाळा सुटसुटीत आहे. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याची टाकी बनून सुद्धा पाईपलाईन येऊन सुद्धा अजूनपर्यंत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागलेला नाही. विशेष म्हटलं म्हणजे ग्रामसेवक येथे कधीही उपस्थित नसतात. काम पडलं तर लोकांना त्यांच्या गावी जावं लागते हे देखील बोलताना लोक दिसतात. मागच्या किती वर्षापासून असा विकासाचे कामं चालू आहे?
आता थोडा आता ग्रामपंचायतच्या इकडं थोडा निधी जास्त येऊन राहिला त्यामुळे आता आता विकास करूनच राहिले कोण प्रत्येक गावात कोणी सरपंच असो जे पैसे जर आले विकास होणारच.
बरोबर.
बरोबर ना?
हां हां.
आता आमचे काही पैसे तसे नाही आता इमारत दिसून राहिली शाळेची.
हां हां हां.
आता याच्यापुढे सी एन सी त्यानंतर काय काय निधी आला असेल काय त्यावेळेसपासून तर शाळा गावात पी सी आहे. विकासाच्या बाबतीत ही कोणीतरी आमदार खासदार कोणीतरी दिलेली आहे ना.
आमदार खासदारांनी निधी दिला.
एव दिले दिलेलेच आहे म्हणून एवढी मोठी इमारत झालेली आहे.
बरं.
आता आमच्या गावाच्या पहिले जिल्हा परिषद पंचायत समिती सभापती होते दयाराम वानखडे.
हां हां.
आता ते सभापती असताना त्यावेळेस त्यांनी ते थोडंफार त्या याच्या वरच्या निधीमधून त्यांनी कामं करून घेतले.
बरं.
आज शाळा आहे दहावीपर्यंत हायस्कूल आहे.
बरं.
खेड्या खेड्यामधून दोन चार गावाचे विद्यार्थी या ठिकाणी शाळा शिकतात.
अच्छा.
बऱ्याचशा सोयी झालेल्या आहेत गावामध्ये.
आरोग्याची व्यवस्था आहे.
आहे आहे.
गावामध्ये रस्ते वगैरे चालण्या गिरण्याकरता?
आता तर ठीक आहे. आता चालून राहिले रस्ते आता होऊन राहिले. आता एक एक होऊन राहिले साहेब.
बरं बरं. पाण्याची व्यवस्था पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे?
नाही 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 नाही. बस पिण्याचे पाणी सर्वात मोठी म्हणजे बेकार समाजामधलं पाणी नाही पिण्याकरिता.
समस्या तेच आहे. विकत विकत घ्यायला लागून राहिला दहा वर्ष झाले.
असं आहे. पाण्यामुळे तर पाणी पाहिजे.
अच्छा अच्छा.
पाणीच नाही प्यायचं.
या एकशे सत्तर गाव योजनेमध्ये तुमच्या गावाचं नाव आहे का?
नाही आहे पण आता ते कसं सेहेचाळीसची चालू झाली. तीस गावाचा आहे म्हणता. आहे तर कसं आहे पाईपलाईन झालेली आहे पण पाणी नाही ना.
टाकी गिकी बांधली आता टाकी बांधली.
अच्छा पाईपलाईन झालेली आहे.
झालेली आहे.
हा टाकी झाली नवीन आता.
टाक्याही झाल्या आता पण पाणी पुरवठा होऊन नाही राहिला त्याच्या येऊन नाही राहिला ना.
अच्छा. बरं मला एक गोष्ट सांगा घरोघरी शौचालय झालेले आहेत का केंद्राच्या
आहे
हा हा.
योजनेत?
हो हो हो.
हा?
हा अजून बाकी असतील काही तर ते आता पुढे होणार. अजून बरेचसे घरकुल लोकांचे येऊन राहिले.
हां.
ज्या लोकांना अजून घरं नाही त्यांचे संडास अजून राहिलेले आहेत.
हां. बरं घरकुल म्हटलं म्हणजे का, अ, प्रधानमंत्री ग्राम अ, योजनामध्ये त्याच्यात काही घरं आलेली आहेत का आपल्या इथं?
हो आहे आहे.
आहेत.
आता आलेलं आमच्या दहा घरं आता नवीन आलेले आहेत अजून.
बरं.
अजून पुढे येणार.
आप-
बरं ग्रामसेवक हजर असतात का इथं?
आता ग्रामसेवक तर तुम्हाला सांगतो आमच्या इथं काम नाही पाहू शकत ना ते.
नाही ते ना असे वार दिले असतील ना.
नाही नाही काही नाही वार देऊन बी ते काही येऊन येऊ नाही शकत ते. त्याच्या मनात आलं तर येतात नाही यायचं असलं तर नाही येत.
नाही आहेत.
निधी येऊन राहिला तसं चालू आहे ना आता शोषखड्डे झाले बरेच.
अच्छा.
आता हे नाल्यामध्ये पाईप टाकून राहिले मोठे.
अच्छा.
त्याला प्रत्येकाला चेंबर करून देऊन राहिले असं.
आरोग्याची व्यवस्था?
हा आहे ना पी एस सी आहे ना.
अच्छा. स्वच्छता?
स्वच्छता बाबतीत थोडंसं काय वाटते थोडं हे पण आता काय होईल पुढे ते
ग्रामपंचायतची पूर्ण वसुली होते का घरपट्टी वगैरेची?
नाही ना त्याच्यामुळेच तर थोडं बंद होते आठ दहा दिवस नळ.
महेंद्र मिश्रा, Vidarbha न्यूज, Shegaon.